ओके, नमस्कार ऑल लीडर्स. मी रवी चव्हाण, माय लाईफस्टाईलमध्ये as a national team coordinator म्हणून काम करतोय आणि आज एका अशा व्यक्तीच्या घरी आम्ही आलेलो आहोत की मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आज मार्केटमध्ये जो एक लेडीजसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे PCODचा प्रॉब्लेम आहे, ज्याच्यासाठी आज मार्केटमध्ये फक्त आणि फक्त ऑपरेशनचं सजेशन दिलं जातं. तर त्याच्यावरती एक सुपर रिझल्ट आज आपल्या परभणी टीमच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर आज आपण त्याच व्यक्तीच्या घरी आलेलो आहोत ज्यांचा आपण एक सुपर रिझल्ट घेतलेला आहे. तर मी मॅडमची ओळख करून देतो. मॅडम, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव रमा बिंबिसार घाडगे.
ओके मॅडम, काय प्रॉब्लेम होता मॅडम आपल्याला?
माझ्या पोटामध्ये गाठी झालेल्या.
अच्छा, गर्भपिशवीमध्ये गाठी झालेल्या होत्या. बरं, डॉक्टरांकडे ट्रीटमेंट सुरू केली होती?
हो, सुरू.
इथं परभणीमध्येच?
हो.
ओके, काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी सांगितलं होतं पोटामध्ये गाठी झाल्या, ताबडतोब ऑपरेशन करा.
ऑपरेशन करावं लागेल. बरं, ऑपरेशनसाठी खर्च किती सांगितला होता?
50,000.
50,000 रुपये खर्च आणि तातडीने ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं होतं.
हो, ताबडतोब. हो.
बरं, मग त्याच्यानंतर तुम्हाला हे प्रोडक्ट कोणाच्या माध्यमातून कळाले?
चौधरी मॅडम आणि रोहिणीताई यांच्याकडून.
अच्छा, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला हे प्रोडक्ट कळाले आणि तुम्ही हे प्रोडक्ट वापरले. किती दिवस साधारणतः हे प्रोडक्ट वापरले तुम्ही?
एक महिना वापरला.
एकच महिना वापरले.
हो.
बरं, कुठले कुठले प्रोडक्ट होते? किती प्रोडक्ट वापरले तुम्ही?
3.
3 प्रोडक्ट. एक मोठा बॉक्स होता.
हो.
ओके, 95 एक प्रोडक्ट वापरलेले, त्याच्यानंतर एक टॅबलेट होती, बरोबर, सायक्लोवा, राईट, आणि वुमन कंपॅनियन.
हां. हो. हो.
3 प्रोडक्ट तुम्ही वापरले एक महिनाभर आणि त्याच्यानंतर एक महिन्याच्या नंतर परत तुम्ही सोनोग्राफी वगैरे केली.
हो. सोनू. हो.
बरं, आणि सोनोग्राफीचे रिपोर्ट तुम्ही डॉक्टरांना दाखवले?
हो.
बरं, डॉक्टरांचं काय म्हणणं आलं?
नॉर्मल आहेत म्हणे, सूज नाही, गाठी नाही, काहीच नाही.
सूज पण नाहीये आणि गाठी पण नाहीये, ऑपरेशन करावं लागेल बोलले?
काहीच नाही म्हणे. नाही.
नाही, ऑपरेशन करायची गरज नाही.
नाही.
म्हणजे एका महिन्याच्या वापरामध्ये तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे बरा झाल्याचा रिझल्ट आलेला आहे.
बरं झालं. हो.
बरं, आता समजा तुमच्यासारखे प्रॉब्लेम मार्केटमध्ये ज्या लोकांना आहेत त्यांना तुम्ही काय सजेशन देणार की हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हां, वापरायला पाहिजे.
100%.
100%.
बरोबर. कुठल्या एरियामध्ये राहता तुम्ही?
पंचशील नगर.
पंचशील नगर, परभणीमध्ये.
परभणी.
ओके, चालेल. Thank you madam, तुमच्यामुळे आज एक खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तुम्हाला तुमच्या चांगल्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, असे जबरदस्त रिझल्ट आहेत आपल्या प्रोडक्टचे, फक्त एकदा वापरण्याची गरज आहे. त्यामुळे मार्केटमध्ये आज या प्रोडक्टचा प्रचार आणि प्रसार आपण सर्व लोकांनी मिळून केला पाहिजे, कारण फक्त पैसाच मिळत नाही तर पैशासोबत आज खूप चांगले आशीर्वाद मॅडमचे मिळत आहेत. यांच्यासारख्या हजारो लोकांचे आशीर्वाद आपण कमवू शकतो. एवढे सुपर क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत. आज PCOD सारखा प्रॉब्लेम असून ज्याच्यासाठी 50,000 रुपयाचं ऑपरेशन मॅडमला सांगितलं होतं, आज ते फक्त आणि फक्त आपल्या 4 ते 5 हजार रुपयाच्या प्रोडक्टच्या माध्यमातून आज खूप चांगला रिझल्ट मॅडमला मिळालेला आहे. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर का कुणाला असा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. बाकी thank you very much. Wish you.